राज्यात लक्षवेधी ठरलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात अपवाद वगळता चुरशीने आणि शांततेत 62.27 टक्क्यांवर मतदानाची नोंद झाली. सायंकाळी 6 वाजता मतदानाची वेळ संपली, मात्र सुमारे 120 ठिकाणी रात्री 7 नंतरही मतदान सुरू होते. त्यामुळे मतांचा टक्का वाढेल असे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. प्राथमिक माहितीनुसार 11,20,000हून अधिक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. भाजप उमेदवार खासदार संजय पाटील विरुद्ध काँग्रेसचे बंडखोर अपक्ष विशाल पाटील असा थेट सामना झाल्याचे चित्र आज दिसले. शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील हेही आपले नशीब आजमावत आहेत. या तीनही पाटलांचे भवितव्य मतदान यंत्रात कैद झाले. 4 जून रोजी निकाल असेल तोवर मतपेट्या सुरक्षित ठिकाणी कडेकोट बंदोबस्तात रवाना केल्या. तीनही उमेदवारांनी आपल्या विजयाचा दावा केला आहे. सकाळी 6 वाजता मतदान केंद्रावर श्रीफळ वाढवून जिल्ह्यात मतदानाला सुरुवात झाली. उन्हाचा तडाखा अधिक असल्याने सकाळी पहिल्या टप्प्यात मतदान खेचण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांनी केला. सांगली, मिरज, विटा, तासगाव या शहरात त्याला प्रतिसाद मिळाला. मात्र ग्रामीण भागात संथ मतदान झाले. सकाळी 9 पर्यंत 5.81%, दुपारी 1 पर्यंत 29.65%, दुपारी 3 पर्यंत 41.30%, सायंकाळी 5 पर्यंत 52.56% आणि 6 वाजेपर्यंत 58% मतदानाची नोंद झाली. गुलाबी मतदान केंद्र, इको फ्रेंडली मतदान केंद्र, सेल्फी पॉईंट असे विविध प्रयोग लक्षवेधी ठरले. अपंग मतदारांसाठी व्हीलचेअर, सावलीसाठी मंडप, उन्हामुळे शुद्ध पाण्याची सोय करण्यात आली होती. भाजपने देशात दुसऱ्या यादीत सांगलीचे उमेदवार संजय पाटील यांना जाहीर करून आघाडी घेतली होती. महाविकास आघाडीत शिवसेनेने कुरघोडी करत सांगलीची जागा घेतली आणि चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. काँग्रेसच्या उमेदवारीसाठी झगडा करत विशाल पाटील यांनी अखेर बंड केले. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सांगलीने राज्याचे लक्ष वेधले. यामुळे निवडणूक अत्यंत चुरशीची, अस्मितेची, स्वाभिमानीची करण्यात आली. देश राज्य पातळीवर नेत्यांच्या फौजा सांगलीत आल्या. गल्ली ते दिल्ली अनेक मुद्दे चर्चेत आले. कार्यकर्ते आक्रमक झाले. सोशल मीडियाचा प्रचंड वापर करण्यात आला. एकमेकांवर व्यक्तिगत हल्ले करण्यात आले. या पार्श्वभूमीवर कालची रात्र जागून काढलेल्या कार्यकर्त्यांनी आज सकाळी मतदान केंद्र गाठले आणि हळूहळू मतदानाचा माहोल तापत गेला. सोबतीला ऊनही तापले. सकाळी 10 पासूनच सूर्य आग ओकत होता. दुपारी 4 पर्यंत उन्हाचा ताव होता. या काळात मतांचा टक्का घसरला. सायंकाळी 4 नंतर पुन्हा मतदानाने वेग पकडला. सायंकाळी 6 पूर्वी मतदान केंद्रावर दाखल झालेल्या शेवटच्या मतदाराने हक्क बजावण्यापर्यंत केंद्र सुरू ठेवण्याचा नियम आहे. त्यानुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 120 ठिकाणी मतदान सुरू होते.